आजचा दिवस लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि टर्निंग पॉईंट ठरलेला आहे. आणि याचं भाकीत मी सकाळी केलं बघा, मी तुम्हाला म्हणालो होतो, चाहे मला व्हिडिओ हा मला एक जवळपास 11-12 वाजता जरी मी टाकला असेल, पोस्ट केला असेल सकाळचा, तरी पण मी तुम्हाला तो व्हिडिओ ज्यावेळेस शूट केला होता त्यावेळेस वाजले असतील बघा एक 10, 10:30, बरोबर. मी त्यावेळेस सांगितलं होतं की आजच्या दिवशी तुम्हाला सर्वात अधिक लाभ वितरण होण्याचे चान्सेस आहे. आणि आज जसं की तुम्हाला माहीत आहे, आपल्या सकाळच्या व्हिडिओला पहा, कमेंट बॉक्स अक्षरशः हजारोच्या संख्येत कमेंट्स आलेले आहेत तिथे, आणि मॅक्झिमम 90% कमेंट्स असे आहेत की सर मला पैसे आले, सर मला पैसे आले, सर मला पैसे आले, सर मला पैसे आले. आणि 1, 2, 3 रुपये नाही तर तब्बल 4,500 रुपये जे आहे आज जे आहे आपण सकाळपासून पाहतो आहोत. क्लिअर? तर यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की तुमच्या ज्या कमेंट्स होत्या या कमेंट्स हा तुमच्या चेहऱ्यावरचं, तुमच्या मनामधलं जे काही हे आहे म्हणजे आनंद आहे तर तो व्यक्त करीत होत्या. आणि मला पण ते चांगलं वाटत होतं की खरंच यार यांना म्हणजे आज न उद्या का होईना पण पैसे मिळाले याचा मला पण आनंद होतो आहे. आणि त्याच कारणानिमित्त आणि बाकी पण जे काही इतर माता भगिनी आहेत ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी दोघांसाठी पण आता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. या व्हिडिओमध्ये मी समोर म्हणजे थोड्या वेळानेच तुम्हाला ज्यांना कोणाला पैसे नाही आले त्यांच्याबद्दल पण बोलणार आहे, काय कारणं आहेत, काय काय आणखी इतर काही तुमच्या मनामध्ये जर काही समस्या असतील तर त्याचे पण उत्तर आता मी याच व्हिडिओमध्ये घेणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा दिवस हा तिसऱ्या टप्प्याचा आपण म्हणूयात की एक सेलिब्रेशनचा पॉईंटच ठरला बघा, कारण आज खूपच साऱ्या लोकांना जे आहे पैसे आपण वितरण झालेलं पाहिलेलं आहे. काळजी करू नका, जर कुणाला पैसे आले नसतील तर अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला बऱ्याचशा काही महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, काळजी करायचं नाही. मी पहिल्यापासून सांगतो की व्हिडिओमध्ये माझं फक्त फोकस हा असतो की तुमच्या मनामधली भीती कमी करायची आणि तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी मदत जेवढी होईल माझ्याकडनं तेवढी करायची. क्लिअर? हेच मी करू शकतो आणि ते मी करत आलेलो आहे. त्यामुळे मी एकदम प्रामाणिक आणि तुमचा गोंधळ होऊ देत नाही. तुम्हाला जी योग्य माहिती लागते ती, आणि बरेचसे काही मी जे काही सांगतोय, माझे जे मी भाकीत केले ते खरे उतरताना दिसतात. सकाळी मला कोणी सांगितलं की आज मोठं लाभ वितरण होणार आहे म्हणून, बघा तेही माझं खरं होतं आहे. कारण की मी तेच सांगतोय तुम्हाला की मी एक अभ्यासपूर्वकच तुम्हाला बोलतो, वरवरचं कुठल्याही प्रकारच्या गप्पा टप्पा मारत नाही, कारण तो माझा स्वभाव बी नाही आणि मला ते आवडत पण नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, आज कुणाला कोणाला पैसे मिळाले आहेत, तुम्हाला पैसे मिळाले आहेत का? लक्षात ठेवा, तुम्हाला पैसे मिळाले असतील तर तुम्हाला हसू येणार, सर खरंच चांगलं वाटलं बरं का, आज मला वाटलं नाही मला पैसे मिळतील पण आज मला पैसे मिळाले, खूप आनंद झाला सर, तुम्हाला काय सांगायचं आहे, प्रचंड आनंद झाला, मला आनंद झाला, माझ्या घरातल्या माणसांना आनंद झाला, खूप आनंद झाला सर. पण काही अशा पण माता भगिनी आहेत की ज्या बिचाऱ्यांना आणखी लाभ मिळालेला नाही, आपण त्यांच्यावर पण जे आहे आपण बोलणार आहोत, त्यांच्या संबंधित पण मी बोलणार आहे. क्लिअर?
पण ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनी काळजी करायची गरज आहे का? अजिबात नाही. मी परत सांगतो आहे, मी डे वनपासून तुम्हाला सांगतो आहे की तुम्ही घाबरू नका, कारण की तुम्हाला पैसे आज ना उद्या, उद्या ना परवा मिळणार आहेत. आणि मी तुम्हाला हे बी सांगितलं होतं की लास्ट डेट वगैरे त्या फंदात पडू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं की वितरण हे पुढे लांबणार आहे आणि लांबलं, आणि आज बघा किती मोठ्या संख्येने लाभार्थ्यांना पैसे मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले असतील तर खूप छान, तुमचं पहिल्यांदा तर मी अभिनंदन करतो. क्लिअर. आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत तर त्यांना मी हे सांगू शकतो एका शब्दामध्ये, काळजी करू नका, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हालाही पैसे मिळतील. त्यासाठी तुम्हाला काय आणखी काळजी घ्यायची गरज आहे वगैरे वगैरे गोष्टी मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. क्लिअर. आता आपण पुढे जे आहेत काही, आता बघा कमेंट्स जर मी घ्यायला लागलो तुमच्या कमेंट्स, तर लक्षात ठेवा हजारोच्या संख्येत कमेंट्स आहेत. शक्य आहे का तेवढं घेणं? नाही. मग मी काय केलं की ज्या महत्त्वाच्या कमेंट्स आहेत ज्याच्याद्वारे तुम्हाला काही उत्तर मिळू शकतं आहे, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे ऑटोमॅटिक मिळतील, अशा प्रकारच्या कमेंट्स मी जरा थोडं त्या कमेंट्सला हात लावलेला आहे. बघूयात आता. बघा पहिलं तर इथे बघा, एक थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला जरा थोडंसं क्लिअर होईल बघा हे. आणि त्यांनी विचारलेलं आहे की सर त्यांच्या आईला पूर्वी 1500 रुपये जे आहे आत्ता भेटलेले आहेत. क्लिअर. आता त्यांना त्यांच्या आईला जे आहे 1500 रुपये भेटलेले आहेत. त्यांनी सांगितलं की पण सर 4500 रुपये नाही आले सर. पुढे बघा ते काय म्हणतायत, त्यांचा फॉर्म जो आहे तो 2 ऑगस्टला अप्रूव्ह झालेला आहे. मग जर 2 ऑगस्टला अप्रूव्ह झाला असेल तर त्यांना किती मिळायला पाहिजे ते पैसे? तर त्याचं उत्तर आहे 4500 रुपये. बरोबर. हे त्यांचं पण म्हणणं आहे. त्यांची DBT पण झालेली आहे 30 ऑगस्टला आणि 29 ऑगस्टला त्यांचे पैसे आले ते. मुद्दा म्हणूनच मी कमेंट घेतलेली आहे. हालाकी मी आजच्या कमेंट घ्यायला पाहिजे होत्या, पण तरी पण त्यांची पण एक जी आहे मनामध्ये जे आहे शंका आहे, तर त्या शंकेमुळे तुमचा बऱ्याचशा लोकांचा डाऊट क्लिअर होईल. क्लिअर. पण त्यांना किती रुपये आले? फक्त 1500 रुपये. म्हणजे थोडक्यात सांगायचे तात्पर्य बघा, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो आणि तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगतो. जर यालाच जर आपण एक दुसऱ्या भाषेमध्ये जर समजून घ्यायचा विचार केला तर काय बोलता येईल बघा बरं. त्याला असं म्हणणं लागेल आपल्याला या उत्तरासाठी की बघा फक्त 1500 रुपये मिळाले, 3000 बाकी आहेत का मग? फक्त 1500 रुपये, कारण की फॉर्म हा 31 ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्हल आहे, मग त्यामुळे मिळायला पाहिजे का? त्याचं उत्तर आहे हो. मग सर का नाही मिळाले तेच तर आम्ही विचारतो आहेत. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जरी आत्ता पैसे नाही मिळाले या, तर येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस असू शकतात, अपेक्षित आहे. आणि जर इन केस नाही मिळाले तर लक्षात ठेवा चौथ्या टप्प्यामध्ये तुम्हाला परत जे आहे पैसे मिळतील, काळजी करू नका. मात्र एका शब्दात सांगतोय, पैसे तुम्हाला मिळतील, कारण तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे ना, त्यामुळे काळजी करू नका. पुढे आपण जाऊयात. पुढे काय आणखी इंटरेस्टिंग कमेंट काय आहेत बघा. त्यांचं जे आहे आता आपण थोडक्यात असं गृहीत धरूयात की त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना आता मिळालं असेल. आणि असाच बऱ्याचशा लोकांचा प्रश्न होता, 1500च आले मग सर पुढे काय करायचं? सर 1500च आले. हे बघा इथे पण तशीच कमेंट आहे बघा, सर मला किती रुपये आले? बघा इथे दिसतंय तुम्हाला की सर मला फक्त अप्रुव्हल झालेला आहे. क्लिअर. म्हणजे बघा सर मी ऑगस्टमध्ये जे आहे अप्रुव्हल झाला आहे माझा, आणि त्यांना किती रुपये मिळाले? 1500 रुपये मिळाले. आणि बाकी कधी मिळणार आहे? तर बाकी तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये मिळू शकतात, अपेक्षित आपण धरूयात. आणि जर इन केस जर का नाही मिळाले तर पुढच्या टप्प्यामध्ये मिळतील, काळजी करू नका. अत्यंत दोन महत्त्वाचे जे आहे मी इथे प्रश्न घेतलेले होते. आता काही लोकांचा असा पण प्रश्न आहे बघा, आणि हा साहजिक प्रश्न आहे की सर बघा आता यांनी काय दिलेलं, विशाखा पाटील यांनी काय विचारले, सर मला आता फॉर्म भरता येईल का? कारण कदाचित त्यांनी फॉर्म भरला नसेल, क्लिअर, त्या लाभार्थी असतील त्यांनी भरला नसेल. तर लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये आता सध्या तर नाही म्हणता येईल, परंतु येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला अशा प्रकारची जी आहे परत गुड न्यूज येऊ शकते. थोडीशी फॉर्मची जी डेट आहे ती एक्सटेंड होऊ शकते, परंतु या अगोदर तुम्हाला माहिती आहे जसं की सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंतच डेट होती, ती म्हणजे 30 सप्टेंबर. पुढच्या टायमामध्ये जर तुम्हाला याच्याबद्दल काही अपडेट आली तर मी पटकन तुम्हाला अपडेट देणार आहे, काळजी करू नका. तुर्तास मी सांगतोय, मला तर असं वाटतंय डेट वाढेल. क्लिअर. पुढे जाऊयात आपण. बघा काय आणखी काही प्रश्न आहेत का ते आपण समजून घेऊयात बरं एकदा. अत्यंत महत्त्वाचे काय काय प्रश्न आहेत बघा. सर सप्टेंबरचे फॉर्म जे भरले होते तर त्यांना कधी मिळणार? म्हणजे उदाहरणासाठी सांगतोय, एखादा फॉर्म आहे सप्टेंबरमध्येच भरला, सप्टेंबरमध्येच अप्रूव्ह झाला आणि सप्टेंबरमध्ये DBT झाली, त्यांना कधी पैसे मिळणार? तर साधं सिंपल उत्तर आहे, यांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे, उत्तर मिळालं आहे. राहिला मुद्दा तुम्हाला आले नसतील तर काळजी करू नका, मिळतील तुम्हाला, कारण वितरण आणखी थांबलेलं नाही. वितरण पुढे जे आहे आणखी काही 4-5 दिवस जे आहे पुढे एक्सटेंड होऊ शकतं, काळजी करू नका. क्लिअर. पुढे बघा, दुसरा काय प्रश्न असू शकतो बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये, सर सप्टेंबरमध्ये जे DBTचे जे काही DBT ज्यांचे ज्यांचे झाले होते तर त्यांना पैसे मिळणे सुरू झाले आहे का? म्हणजे बघा उदाहरणासाठी सांगतो आहे की ज्यांचा फॉर्म ऑगस्टच्या पूर्वीच भरलेला आहे, अप्रुव्हल झालेला आहे, पण त्यांचं DBT काय कारणानिमित्त, आता काही काहींचं DBT जे आहे इनॅक्टिव्ह होतं, काही काहींचं DBT लवकर ॲक्टिव्ह झालं नाही, त्यामुळे त्यांनी सप्टेंबरमध्ये नाईलाज असतो त्यांचं DBT गेलेला आहे. क्लिअर. DBT म्हणजे ज्याद्वारे सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे पाठवतो त्याला आपण DBT म्हणतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आता हे सप्टेंबरमध्ये गेल्यामुळे त्यांना अडचण आली, पण आता साधं सिंपल उत्तर देतो आहे की मी काय बोलतो आहे की सप्टेंबरमध्ये जर कोणाचा DBT झाला आहे, समजा उदाहरणासाठी 3 सप्टेंबर, 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, अशा लोकांना पैसे मिळणं सुरू झाले आहेत का नाही सर? येस नाही तर नो असं सांगा. उत्तर आहे येस. क्लिअर. तर त्यामुळे एकदम डोळे झाकून विश्वास ठेवायचा आहे. येस म्हणल्याच्या नंतर मी खात्रीलायकच बोलतो, काळजी करायची गरज नाही. पुढे बघा सर, बघा किती दिवस जे आहे सर तिसऱ्या टप्प्याचं जे आहे वाटप सुरू राहू शकतं, अपेक्षित किती आहे, म्हणजे किती दिवस आणखी पुढे चालेल, कारण लाभार्थींची संख्या खूप आहे, व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसमध्ये डिले होतो आहे. पण आज तर मी सांगतो ना, बऱ्यापैकी लोकांना जे आहे ना, प्रचंड लोकांना जे आहे पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे हा कमेंट बॉक्स बोलतोय आपला, मागच्या सकाळच्या व्हिडिओचा कमेंट बॉक्स बोलतो आपला की सर किती लोकांना पैसे मिळालेत आज, आले आहेत, आले आहेत, आले आहेत, 4,500 आले, 4,500 आले, 4,500 आले, अक्षरशः कमेंट बॉक्स भरून गेलेला आहे त्या गोष्टीमुळे. त्यामुळे आज तर मी म्हणतो ना प्रचंड 25 तारखेपेक्षा पण मी म्हणेल जास्त आज धमाका झाला असेल. क्लिअर. आता त्याचं स्टॅटिस्टिक येईल पुढे.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं लाभ वितरण हे आणखी येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये किंवा त्यापेक्षा पण अधिक मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे असं नाही की आजच मिळाले म्हणजे उद्या मिळणार नाही का, असं होणार नाही. क्लिअर? आता यापेक्षा अधिक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगतो आहे बघा की ज्यांना एकही रुपया नाही मिळाला, बघ असे पण बरेचसे माता भगिनी आहेत की ज्या व्हिडिओ पाहतात आपल्या आणि त्यांना अपेक्षा असते सर आमच्याबद्दल पण बोला ना, आम्हाला तर एक रुपया पण नाही मिळाला. तर तुमच्यासाठी तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या. पहिलं बघा की तुम्ही पहिलं तर वेट करा. वेट करा म्हणजे प्रतीक्षा करा मराठीमध्ये. थोडे काही दिवसांच्या आणखी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल, थोड्या काही दिवस तुम्हाला विलंब लागेल, या टप्प्यामध्ये तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. पुढे बघा, जर तुम्हाला मी असं म्हणालो आहे की वेट करावी लागेल म्हणजे याचा अर्थ तुम्ही फक्त निवांत बसणार का? नाही. आणखी तीन गोष्टी तुम्ही चेक करायच्या सोबत. नंबर 1, फॉर्म तुमचा मंजूर कधी झालेला आहे हे मला तुम्ही जर का तुम्हाला पैसेच मिळत नसेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. नंबर 2, DBT तुमची कोणत्या तारखेला झालेली आहे ते पण सांगायचं आहे. आणि नंबर 3, तुम्ही फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. राहिला मुद्दा नारी शक्ती दूत, सर ॲपच ओपन होत नाही, मग आता कसं चेक करणार सांगा बरं तुम्ही तरी. त्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे जा, त्यांना ते अधिकार दिलेले आहेत. आत्ता नवीन अपडेट आहे, त्यानुसार तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्या आत्ता सध्या तुमच्या फॉर्मचं स्टेटस सांगू शकतात. आणखी पण बघा, आणखी महत्त्वाचं म्हणजे हे झालं कोणासाठी रे, हे झालं आहे ज्यांचे फॉर्म जे आहेत संपूर्ण झाले आहेत, पण सर आमच्या मनामध्ये डाऊट आहे हो, तो डाऊट एकदा क्लिअर करा. एकदा तो डाऊट क्लिअर केला रे केला म्हणजे आम्ही एक निवांत झालो असं म्हणायला काय हरकत नाही. तर साधं सिंपल उत्तर आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तीन गोष्टी ह्या बघायच्या आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा स्टार करून ठेवायला, त्याला वेट करणं लागेल काही दिवस, येणारे 3-4 दिवस तुम्ही थोडीशी प्रतीक्षा करा, नक्की पैसे मिळतील, काळजी करू नका. क्लिअर? जाता जाता परत तुम्हाला एकच सांगेल आणि एकच विनंती करेल, ज्यांना कुणाला पैसे मिळाले नाहीत त्यांनी काळजी करायची गरज नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर समजा तुमच्या मनामध्ये आणखी काही शंका आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स असतो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये टाईप करून मला ती माहिती की सर मला अशा अशा प्रकारची समस्या आहे, मला या या प्रकारची शंका आहे, तर ती तुम्ही विचारू शकता. तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून किंवा डायरेक्ट मी तुम्हाला तिथे स्वतः तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. त्यामुळे काळजी करायची नाही. तुर्तास मी इथेच थांबेल. धन्यवाद.